काही दिवस शांततेत सुरू असणारं आंदोलन हळूहळू राज्यव्यापी आंदोलन झालं. नेत्यांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत सगळेच आरक्षणासाठी आंदोलनात सहभागी होतात. या अगोदर आरक्षणासाठी अनेक मोर्चे, आंदोलन झाली, पण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने अक्षरशः महाराष्ट्राच्या राजकारणाची गणितच बदलली. राजकारणातल्या अनेक हुशार चतुर नेत्यांनी त्यांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली, समजवण्याचा प्रयत्नही केला, पण ते त्यांच्या भूमिकेपासून मागे हटले नाहीत. मोर्चा, आंदोलन म्हटलं की साम, दाम, दंड, भेद हे सगळं एकत्र येतं. पण इथे परिस्थिती वेगळी होती. त्याचं कारण असं, सामान्य शेतकरी कुटुंबातील जरांगे पाटील यांनी हे आंदोलन अतिशय प्रामाणिकपणे हाताळलं आणि गावगाड्यातल्या सर्वसामान्य माणसांचा अक्षरशः विश्वास जिंकला. मित्रांनो नमस्कार मित्रो, मी वैभव, आपण बघतोय Correct कार्यक्रम. जरांगे पाटील यांनी जे केलं ते आपल्यासाठी खूप शिकण्यासारखं आहे, कारण जरांगे पाटील यांच्याकडे फक्त राजकारण म्हणून न बघता खूप शिकण्यासारख्या गोष्टी आहेत, त्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. आज आपण असे पाच गुण त्यांच्याकडून शिकणार आहोत. नैतिकतेचा बाजार मांडलेल्या दुनियेत प्रामाणिक राहणं म्हणजे तारेवरची कसरत. अशा वेळी जरांगे पाटील यांनी भेटायला आलेल्या सर्व नेत्यांना कॅमेरा समोरच बो-, भेटायचे, बोलायचे, अजिबात बाजूला जाऊन बोलायचे नाही हे ठणठणावून सांगितले. त्यामुळे जे काय बोलणं झालं ते जनतेच्या समोर सर्वांच्या साक्षीने झालं आणि याचमुळे सामान्य माणसाचा विश्वास जिंकला. माझ्या कानात कुणी कुजबुजू नका अशा प्रकारचे आपण व्हिडिओ माध्यमांच्या माध्यमातून बघितले. प्रामाणिकपणा हा त्यांच्यातला गुण खूप शिकण्यासारखा आहे. मुद्दा नंबर एक, कोणालाही न घाबरता आपल्या कर्माप्रती ठाम राहणं म्हणजे आपली भूमिका प्रामाणिकपणे ठेवणं हे शिकलं पाहिजे. सार्वजनिक जीवनात जगत असताना हा गुण अत्यंत महत्त्वाचा आहे. मनोज जरांगे पाटील यांनी या गुणामुळेच तुमचा आमचा विश्वास जिंकला. मुद्दा नंबर दोन, कोणत्याही कठीण प्रसंगात परिस्थितीचा सामना करत असताना परिस्थितीचा अंदाज घेत घेत आपली बाजू ठामपणे मांडणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आपल्यापैकी अनेक जण डगमगतात, तसं न करता आपल्या न्याय हक्कासाठी आपण जर लढलो तर जनता आपल्या पाठीशी उभा राहते, हे जरांगे पाटलाच्या माध्यमातून आपण बघितलं. मुद्दा नंबर तीन, मित्र आपण अनेकदा बघतो सत्ता पैसा आला की माणसाचा स्वभाव बदलतो, राहणीमान बदलतं आणि त्यामुळे जनसामान्यांमधली ओळख सुद्धा बदलते. पण मनोज जरांगे पाटील याला अपवाद आहेत, कारण आज त्यांच्याकडे कुठलंही पद नसताना लाल दिव्याच्या गाड्या सोबत असतात. सगळं काही असताना सर्वसामान्य माणसांबद्दलची बोलत असतानाची तळमळ मात्र कमी झालेली दिसत नाही. हे खूप शिकण्यासारखं आहे. मुद्दा नंबर चार, वाकेन पण मोडणार नाही ही म्हण आपण लहानपणापासून ऐकत आलोय. आपण घेतलेला निर्णय कधीच चुकीचा नसतो मित्रांनो, पण तो फक्त निर्णय यशस्वी करणं महत्त्वाचं असतं. मग काही त्रास झाला तरी माघार घेणार नाही, हा सुद्धा गुण त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखा आहे मित्रांनो. मुद्दा नंबर पाच, क्षेत्र कोणतंही असो पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, त्याग.
या पृथ्वीवर जे पण काय निर्माण झालंय ते त्यागामुळे निर्माण झालंय, हे आपण विसरून नाही चालणार. त्यामुळे अनेकांना आपला कम्फर्ट झोन सोडून काम करावं लागतं. सगळी साधनं एका बाजूला आणि त्याग एका बाजूला असतो, हे आपण मनोज जरांगे पाटील यांच्याकडून शिकलं पाहिजे. मित्रांनो मित्रो, कमीत कमी या पाच गोष्टी आपण जरांगे पाटील यांच्याकडून शिकल्या पाहिजेत. हा व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अनेक दर्जेदार नवनवीन विषयांसाठी Correct कार्यक्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तुर्तास धन्यवाद.